शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने एकंदरीत कांदा उत्पादक शेतकऱ्यांची साखळी करून फसवणूक करण्यात येत आहे अशी शक्यता आहे, तर या संदर्भात थेट बातमी आलेली आहे. मित्रांनो, खास करून कांद्याचे दर पडताच कांदा शेतकऱ्यांनी आंदोलन केले आणि आंदोलन करताच पुन्हा एकदा कांद्याचे दर वाढतात कसे, काय आहे प्रकरण, याबाबत सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन आला असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा. एकदा कांद्याची बातमी दाखवण्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची एक बातमी दाखवतो, ती म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यांना इशारा, पुढील चार दिवस राज्यात गारपिटीसह पाऊस. ही बातमी समजून घ्या, लगेच कांद्याची बातमी आपण सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. राज्यात पुढील चार दिवस अवकाळी पावसासह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मुंबई महानगर प्रदेशाला उन्हाचा तडाखा बसत असतानाच दुसरीकडे राज्यभरात मराठवाडा, विदर्भ आणि कोकणातील बहुतांशी जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यांना गारपिटीचा इशारा दिला आहे. मुंबईसह कोकणात उष्णतेची लाट ओसरली. अठरा मे पर्यंत मुंबईसह कोकणातील कमाल व किमान तापमान सरासरी इतके म्हणजे तेहतीस व पंचवीस, तर उर्वरित महाराष्ट्रात चाळीस व सव्वीस दरम्यान असेल. उष्णतेची लाट, दमटयुक्त उष्णता किंवा रात्रीच्या उकाड्याची शक्यता जाणवणार नाही असे हवामान खात्याकडून सांगण्यात आले. मराठवाडा ते कन्याकुमारीपर्यंत उत्तर प्रदेशच्या मध्य प्रदेशा मध्य क्षेत्रात समुद्र सपाटीपासून दीड किलोमीटर उंची चक्रीवादळ वाऱ्याची स्थिती तयार झाली आहे आणि त्यामुळे हा परिणाम होत आहे. मित्रांनो, नगर जिल्ह्यात कांदा दर पडल्याने शेतकऱ्यांचा संताप, व्यापाऱ्यांकडून दिशाभूल होत असल्याचा आरोप. वाढलेले दर पुन्हा घसरले तर आंदोलन करतात पुन्हा भाववाढ. सविस्तर प्रकरण समजून घ्या. मित्रांनो, नगर दादा पाटील शेळके नगर उपतालुका बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात गुरुवारी तारीख नऊ खरेदीदाराकडून कांद्याचे दर पडल्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी आंदोलन करत घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांचा संताप पाहून पुन्हा दरात वाढ केली गेली. त्यामुळे व्यापारी कांदा खरेदीबाबत दिशाभूल करीत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. संगमनेर, घोडेगाव, पारनेर येथेही दोन दिवसापूर्वी शेतकऱ्यांनी कांदा दराबाबत संताप व्यक्त केलेला आहे. केंद्र सरकारने चार मे रोजी कांदा निर्यातीवरील बंदी हटवल्याचे जाहीर केले. त्यानंतर संपूर्ण राज्यात कांद्याच्या दरात वाढ झाली. दरवाढ झाल्याचे दिसताच शेतकऱ्यांनी बाजारात कांदा विक्रीला आणायला सुरुवात केली. नगरला सोमवारी तारीख सहा झालेल्या लिलावात विक्रमी एक लाख सदुस सदतीस हजार दोनशे अठ्ठावन्न गोण्यांची आवक झाली. या ठिकाणी अनेक ठिकाणी चांगला दर मिळाला. त्यामुळे गुरुवारी तारीख नऊ शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीसाठी आणला होता. मात्र लिलाव सुरू झाल्यावर कांद्याचे दर पडल्याचे दिसले. सोमवारच्या तुलनेत प्रति क्विंटल एक हजार ते बाराशे रुपयांनी दर कमी मिळत असल्याचे दिसताच उपस्थित शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत घोषणाबाजी सुरू केली. शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर पुन्हा लिलावात बाराशे रुपयावरून सतराशे रुपयापर्यंत गेले. त्यामुळे यामागील नेमकी गौड बंगाल काय असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत होते.
त्यानंतर तालुक्यातील नेत्यांनी येथे येऊन शेतकऱ्यांच्या आंदोलनात सहभाग घेतला. शेतकरी प्रतिनिधींनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयात जाऊन निवेदने दिली व दर कसे काय पाडले याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. मित्रांनो, सत्ताधारी अडत व्यापाऱ्याचे संगनमत. लोकसभा निवडणुकीच्या काळात सरकारने कांदा निर्यातबंदी उठवली. केंद्र सरकार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावत आहे. दोन दिवसापूर्वी एकवीसशे रुपये भाव मिळत असलेला आता अचानकच आठशे ते नऊशे रुपयावर दर येतोच कसा? यामध्ये आडते व्यापारी लॉबिंग करत असून सत्ताधारी आणि अडत व्यापाऱ्याचे मिलीभगत असल्याचा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला असून चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास please like, subscribe, comment, share. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.